हे दृश्य आपण सध्या बघतोय, थेट नाशिकमधले आपण दृश्य बघतोय. नाशिकमध्ये शासकीय कंत्राटदारांनी सरकारची अंत्ययात्रा काढलेली आहे. प्रलंबित बिलं निघत नसल्यानं कंत्राटदार आक्रमक झाल्याचं आपण बघतोय. शासनाकडून कोट्यवधी रुपयांची बिलं थकीत आहेत. राज्यातील लाखो शासकीय कंत्राटदार त्यामुळे हतबल झाले. तर महाराष्ट्रातील सर्व विभागाचा थकीत बिलांचा आकडा जवळपास 90,000 कोटींच्या वर जाऊन पोहोचलाय आणि म्हणून अखेर कंत्राटदार संघटनांकडून याचा निषेध केला जातोय. शासनानं आमची फसवणूक केल्याचा आरोप सुद्धा होतोय. वारंवार पाठपुरावा केला तरी सुद्धा पैसे मिळत नाहीयेत. नाशिकमध्ये कंत्राटदार संघटना आक्रमक झाल्या असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाबाहेर ते आता निषेध करताना दिसत आहेत. अंत्ययात्रा आपण सध्या बघतोय, शासनाची अंत्ययात्रा त्यांनी काढली आहे. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या कंत्राटदारांनी 19 ऑगस्ट पासून 3 दिवसीय आंदोलन सुरू केलंय. अभिजित सोनावणे आपले प्रतिनिधी थेट आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अभिजित, काय मागण्या आहेत या सगळ्या कंत्राटदारांचा, त्यांचा आक्रोश काय?
नाशिकमधले सगळे शासकीय कंत्राटदार आता आक्रमक झालेले आहेत आणि थेट सरकारची प्रतिकात्मक अंत्ययात्रा या ठिकाणी या सगळ्या कंत्राटदारांकडून काढण्यात आलेली आहे. या दृश्यांमध्ये जर आपण बघितलं, थेट सरकारची ही प्रतिकात्मक अंत्ययात्रा आता नाशिकच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. कंत्राटदार आक्रमक आहेत. गेल्या काही महिन्यांपासून कंत्राटदारांचे हजारो कोटी रुपयांची बिलं थकलेली आहेत आणि ही बिलं तातडीने मिळावी यासाठी आता हे सगळे कंत्राटदार आक्रमक झालेले आपल्याला बघायला मिळतात आणि थेट सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयामध्येच आता हे सगळे कंत्राटदार घुसलेले आहेत आणि सरकारला निषेध करण्यासाठी, सरकारला जाब विचारण्यासाठी या ठिकाणी हे सगळं आंदोलन केलं जात आहे. थेट सरकारची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढलेली आहे आज आणि थेट आतमध्ये
ठेकेदारांची अत्यंत दुरवस्था झालेली आहे आणि ठेकेदार रस्त्यावर आलेला आहे, घरांना घरं सीज झालेली आहे. त्याच्यामुळे आता याच्यानंतर आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही, म्हणून त्याकरता प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आलेली आहे. तरी शासनाने वेळेत जागं व्हावं.
आमच्या किती हजार कोटी रुपये थकलेले आहेत, किती कंत्राटदार आहेत?
95,000 करोड ऑल ओव्हर maharashtra थकलेले आहेत आणि नाशिक जिल्ह्याचे 7,500 करोड थकलेले आहेत. एवढी मोठी रक्कम हे सगळे रस्त्यावर आलेले आहेत.
साधारणपणे किती महिन्यांपासून पैसे
हे जवळजवळ दोन वर्षापासून इथे एकही रुपया मिळालेला नाही.
किती कंत्राटदार आहेत नाशिक जिल्ह्यातले की ज्यांचे पैसे थकले?
जवळजवळ शेकडो कॉन्ट्रॅक्टर आहेत की ज्यांचे पैसे थकीत आहेत आणि 7,500 करोडचे नाशिकच्या बाबतीत, नाशिक जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आणि 95,000 करोड महाराष्ट्राच्या बाबतीत होते.
थेट अंत्ययात्रा काढली आज सरकारची.
सरकारची थेट अंत्ययात्रा सरकारनेच काढण्याची वेळ आमच्यावरती आणलेली आहे. जर सरकारने आम्हाला वेळेत निधी दिला असता तर सरकारची अंत्ययात्रा काढण्याची आमच्यावरती कधी वेळ आलेली नसती. ही सरकार हे बाहेरच्या लोकांना आणून इथले क्लब टेंडर करून रेड कार्पेट त्यांना टाकतंय आणि आमच्यासारख्या ठेकेदारांना सरकार फक्त बघ्याची भूमिका करायला लावत आहे. सरकारने आता हे सगळं बंद करावे आणि सरकारला आता ही जाग आणून देण्याची वेळ आलेली आहे. आज आम्ही अंत्ययात्रा काढली आहे, उद्या आम्ही आझाद मैदानावरती आमच्या सहकुटुंब बिराड घेऊन बिराड मोर्चा काढणार आहे.
किती पैसे आपले तुमचे थकलेले आहेत, काय नेमकी परिस्थिती होती?
माझे स्वतःचे 12 कोटी रुपयाचे बिल थकीत आहे आणि गेल्या 6 महिन्यापासून एकही रुपया या सरकारने दिलेले नाही. आदिवासी विकासाचे पैसे थकलेले आहेत. आदिवासी विकास मंत्री बोलायला गेलं तर आदिवासी विकास मंत्री.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.